DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आर्थिक वर्ष संपण्यास 1.5 महिन्यांचा कालावधी राहिल्यानं महापालिकेच्या कर संकलन आणि कर आकारणी विभागाने कर वसुलीची मोहीम तीव्र केली. 1000 थकबाकीदारांच्या मालमत्ता जप्त केल्या आहेत. यामध्ये मोठ्या गृहनिर्माण संस्थांमधील सदनिकांचाही सहभाग आहे. तर 1112 थकबाकीदारांचे नळजोड खंडित करण्यात आले. थकबाकीदारांच्या घरासमोर दवंडी दिली जात आहे. पिंपरी चिंचवड शहरात 6,15,000 निवासी, बिगर निवासी, व्यावसायिक, औद्योगिक नोंदणीकृत मालमत्ता आहेत. चालू आर्थिक वर्षात आतापर्यंत 4,31,000 मालमत्ता धारकांनी 746 कोटींचा कर भरला आहे. विभागाने 1000 कोटींचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी जप्ती मोहीम अधिक तीव्र केली आहे. दिवसाला 500 थकबाकीदारांची मालमत्ता लाखबंद जप्त करणे आणि नळजोड खंडित केले जाणार आहेत. 50,000वरील थकीत रकमा असलेल्या सर्व मालमत्ता 31 मार्चपर्यंत जप्त किंवा लाखबंद केल्या जाणार आहेत. शहरातील 1,82,665 निवासी मालमत्ता धारकांकडे 419 कोटी रुपयांचा कर थकीत आहे. बिगर निवासी मालमत्ता धारकांकडे 183 कोटी तर मोकळ्या जागा मालकांकडे 92 कोटींसह इतर मालमत्ता धारकांकडे 769 कोटी 72 लाख रुपयांची थकबाकी आहे. या थकबाकीदार मालमत्ता धारकांना वारंवार कर भरण्याचे आवाहन केले. मात्र आवाहन करूनही कर भरण्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या थकीत निवासी मालमत्ता धारकांकडे महापालिकेने मोर्चा वळवला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.